जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय किसान, जय जवान जय किसान, भारत माता की जय.
जमीन खरेदी करून मिळालीच पाहिजे.
जमीन खरेदी करून मिळालीच पाहिजे. जमीन खरेदी करून मिळालीच पाहिजे.
आम्हाला भूमिहीन करू नये.
आम्हाला भूमिहीन करू नये.
आमच्याकडे दुसरी शेती नाही आहे.
आमच्याकडे दुसरी शेती नाही आहे. आमच्या हिच्याच भरोश्यावर सहकुटुंब सहपरिवार आमचा आहे.
जमीन खरेदी करून मिळालीच पाहिजे.
जमीन खरेदी करून मिळालीच पाहिजे.
शासनाच्या नियमाने.
शासनाच्या नियमाने. जय जवान, जय किसान, शिवाजी महाराज की जय.
भारत माता की जय. विनायकराव यशवंतराव जुनगरे, राहणार रामा. आमच्या जवळ धर्मशाळेची 70 वर्षापासून जमीन आहे, वाहितदार आम्ही आहोत. ती जमीन शासनाने शासन नियमाप्रमाणे आम्हाला खरेदी करून देण्यात यावी. बस खरेदी एवढीच मागणी आम्हाला आहे. आता हे जे ट्रस्ट जे मालक आहे हे जबरदस्तीनं आमच्या जमिनीचा ताबा घेऊन राहिली, खोट्या करून राहिली. माझा ताबा नाही घेतला तर आम्हाला ती नियमाप्रमाणे खरेदी करू. आम्ही भूमिहीन आहोत, आमच्याकडे जमीन नाही आहे. या जमिनीवर आमचा सर्वांचा उदरनिर्वाह आहे आणि 70 वर्षापासून आम्ही ते वाहतो आहे. आता तीव्र करू, मग आता उपोषण करू, एकदम याचं आमरण उपोषण करू आम्ही.